बाकीची लोक मस्त म्हणतात, सूरज आम्ही तुझ्यासाठी लढणार, सूरज आम्ही तुझ्यासाठी उभे राहणार, सूरज आम्ही तुझ्यासाठी घर बांधणार.
हम्म. हम्म.
पण आणि ज्याला स्वतःच घर असून त्याला त्याच घरात नॉमिनेट करतात, ही बाकीच्यांची प्रवृत्ती तुम्हाला माहिती आहे. अरबाज आणि मी किती क्लोज आहेत.
अगदी अगदी.
अरबाजसाठी मी जीव पण देऊ शकतो, अरबाज माझ्यासाठी जीव पण देऊ शकतो.
क्या बात.
तुम्हाला ट्रोल करायचं असेल तर बिनधास्त ट्रोल करा, नसेल करायचं तर नका करू. मी तुम्हाला कधी बोलणार नाही, कारण घनश्याम दरोडे तुमचा माणूस आहे, तुम्हाला हक्क आहे, बोला.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी. आफ्टर लॉंग टाइम सर्वांचं पुन्हा स्वागत करतोय आणि आलोय एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या व्यक्तिमत्वासोबत. मंडळी, घनश्याम दरोडे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि प्लीज आजचा व्हिडिओ पाहताना मी व्हिडिओ एकाच गोष्टीमुळे शूट केला आहे की तो मराठी माणूस आहे, मराठवाड्यातला माणूस आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ पाहताना त्याच दृष्टिकोनातून पहा, काही वाईट कमेंट करू नका. केवळ एक मराठवाड्यातल्या माणसाला सपोर्ट किंवा त्याचा मला सपोर्ट म्हणून हा व्हिडिओ झालेला आहे. सो एन्जॉय करा. दादा, सर्वांच्या वतीने स्वागत आहे. कसे आहात?
आम्ही मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त मस्त, एकदम मस्त.
हा,
तुमच्यासाठी आलो तेवढा प्रवास करून आळंदीवरून. कसे होते बरं बिग बॉसचे सहा आठवडे?
बिग बॉसचे सहा आठवडे खूप अं, म्हणजे बघायला गेलं तर गमतीशीर होते.
हम्म.
शिकायला मिळालं, अनुभवायला मिळालं आणि बिग बॉसच्या घरातलं जीवनच वेगळं, कारण ज्या गोष्टी माहीत नसतात त्या माहिती होतात, ज्या गोष्टींचा आपण विचार करू शकत नाही त्या गोष्टींचा तिथं विचार करावा लागतो.
हम्म. बर. हम्म. अगदीच.
आणि समोरची माणसं कशी वागतात आपल्या बरोबर आणि निव्वळ आपल्या प्रसंग आल्यावर ते कसे आपल्या बरोबर रिॲक्ट होतात हे महत्वाचं असतं.
हम्म. Yes yes.
त्यामुळं बिग बॉसचं घर एकंदरीत बघितलं ना, ते विचारांचं घर आहे. त्रासदायक घर म्हणण्यापेक्षा तिथं प्रत्येक विचार गोष्टीला विचार आहे, काही मर्यादा आहेत, त्या मर्यादा बाळगणं सुद्धा गरजेचं असतंय.
अगदी. नक्की नक्की. हा रियालिटी पहिला शो होता का? याच्या आधी नव्हतं ना गेलं रियालिटी मध्ये शो मध्ये?
नाही नाही, माझा रियालिटी शो हा पहिलाच होता बिग बॉस.
अच्छा अच्छा.
आणि मी माझ्या आयुष्यात माझी रियालिटी जशी खरी आहे तशी बिग बॉसच्या घरात सुद्धा रियालिटी शोला मी रियालिटी शो दिली आणि मी कधी फेक राहिलो नाही.
हम्म. वा क्या बात आहे. नक्की. नाही नाही, ते सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अगदी अगदी तुम्ही असे असं जसं बोलता एकदम भा-, भाषेची सुद्धा ट्युनिंग तीच होती तिथं तुमची.
हो,
अगदी मस्त. बरं, मला एक सु-, सुरुवातीला असं विचारायचं आहे आता की ही सगळी प्रक्रिया कशी असते? पहिल्यांदा कॉल येतो, ते व्यक्ती येतात भेटायला, ही सुरुवात इथून तिथं जाण्यापर्यंत एक दोन मिनिटात काय सांगाल तुम्ही, कशी प्रक्रिया असते सगळी?
पहिल्यांदा आपल्याला कॉल येतो म्हणजे मला जेव्हा फोन आला, खरं तर मी सिरियसली सांगतो सर, मी बिग बॉस कधी पाहिलाच नव्हता, पण बिग बॉसची मला आवड होती.
हम्म. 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 <laughs> बर.
कारण आमचे मित्र पवन चौरे ते चर्चा करत असताना ना, ते म्हणायचे त्यांनी बिग बॉस पाहिलेला, ते म्हणायचे तुम्ही बिग बॉस मध्ये जा, तुम्ही बिग बॉस मध्ये जा.
हा. हम्म. हा.
आणि मला एक इच्छा निर्माण झाली की त्यांना मी विचारलं का बरं मी गेलो पाहिजे.
हम्म.
ते म्हणले तुम्ही ठाम मत मानतात, मतांना तिथं किंमत आहे, खेळाडू वृत्ती आहे तुझ्यात, विचार करण्याची क्षमता आहे, हे सगळं बिग बॉसला पाहिजे असतं.
हम्म. हम्म. अगदी. हम्म. हम्म.
तर मला पहिल्यांदा बिग बॉसचा कॉल आला.
हम्म.
तर मला आधी असं वाटलं चला बाबा, आपलेच मित्र एक टिंगल करत असतील, कारण त्यांना माहिती होतं Ghanshyam जाणार आहे म्हणून.
<laughs> Prank call. हा.
पण परत मी रिॲक्ट झालो नाही त्या कॉलवरती, म्हणलं विचार करतो. दुसऱ्या दिवशी अभिषेक सरांचा मला परत कॉल आला, हॅलो घनश्यामजी तुम्हाला काल बोललो होतो, काय झालं?
बर.
मग माझा विश्वास बसला की खरंच रियालिटी शोचा फोन येतोय, बिग बॉसचा शो येतोय.
वा.
गेलो मी पहिल्या मीटिंगला, त्यांनी मला विचारलं घनश्याम तुम्ही बिग बॉसच्या शो बद्दल काय सांगाल? मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, सर मला बिग बॉस शोची आवड आहे, पण मी कधी शो बघितला नाही.
हम्म. हम्म.
मी माझी तिथं रियालिटी सांगितली, मी खोटं बोललो नाही की मी शो बघितलाय, मला आवडतो.
अगदी अगदी. अगदी अगदी.
ते म्हणले तुम्ही कशाच्या जीवावर सांगणार?
हम्म.
मग म्हणलं हो का सर, मी कुणाच्या जीवावर सांगत नाही, मला शोच्या विषयी बोलाय म्हणजे बघितलं ना तर बोलणार काय.
<laughs> बरोबर बरोबर.
पण एक सांगतो, माझं मत माझं ठाम मत असते, मी कुणा विचार बदलत नाही.
अगदी.
एकदा बोललो बोललो ते करत असतो.
अगदी.
त्यांना तोच पॉइंट हवा.
वा.
बरं ते मला म्हणले फक्त तुम्हाला मी चार दिवसाची मुदत देतोय, कुठला पण एक सीझन पहा आणि त्या सीझन मधले मला सांगायचं कुठं काय चुकलं, कुठं काय चुकलं.
हम्म. हम्म.
मग मी मंगळवारी घरी आलो.
हम्म. हम्म.
घरी आल्याच्या नंतर सीझन दोन पाहिला मी, निम्मा पाहिला, कारण तेवढंच केलं मी.
बर. होय. हो हो.
शनिवारी जेव्हा आमची मीटिंग झाली तेव्हा मी सांगितलं शिव ठाकरे असे खेळले, बाकीचे असे खेळले.
हम्म.
खेळल्याच्या नंतर ती डायरेक्ट उठूनच उभा राहिले, केतन सर, प्रथमेश सर, ही घनश्याम बास, तुम्ही चार दिवसात एवढं करू शकताय तर घरात गेल्यावर तुम्हाला माणसं भेटली की का काय नाही करायचं.
हम्म. हा. क्या बात है! नक्कीच.
पण थोडं मी तिथं चुकलो माणसं ओळखण्यात.
हम्म.
गेम आहे, टास्क आहे, लोक डोक्याने खेळतात.
हम्म.
पण बिग बॉस सीझनचा फाईव्ह मधला मी असा माणूस असेल, मी मनापासून खेळलो.
क्या बात!
डोकं जरी कमी वापरलं असलं तरी मनापासून खेळलो, मैत्रीसाठी उभं राहायचं ठरलं.
हम्म. क्या बात! नक्कीच, नक्कीच.
आणि माझ्या वडिलांचा मला सपोर्ट होता, पण माझ्या आईचा सपोर्ट मला नव्हता बिग बॉस मध्ये जाण्यासाठी, कारण त्यांना वाटायचं माझी तब्येत वीक आहे, मला क्रेटिनसाठी गोळ्या आहेत, इंजेक्शन आहेत, पुन्हा थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते जाऊन देत नव्हते.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या मित्रांनी, भावांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांनी समजूत काढली, जाऊ द्या तेवढा सक्षम आहे.
हम्म. बर.
आणि घरच्यांना माहिती हा थोडा हट्टी आहे, हट्टी म्हणजे त्याला लागती वस्तू ना ती लागतीच.
नक्की, नक्की. क्या बात!
पण मी बाहेरच्या जगात गेल्यावर प्रत्येकाला मी समजून घेत असतो, त्यामुळे आईला मी सांगितलं हट्ट काय करणार नाही, समजून घेईन.
नक्कीच, नक्कीच.
शेवटी सगळेजण पाठीशी उभा राहिले आणि शेवट गेलो मी बिग बॉसच्या घरात.
हम्म. क्या बात है! नक्कीच. बरं, मी एक बघत होतो, मी वोटिंग रिझल्ट ज्यावेळेस बघितले तुम्ही बाहेर आल्यानंतर, अं, निक्की खाली होती, अरबाजही खाली होता आणि त्याच्यानंतर तुम्ही वरी होते, तरीही तुम्ही बाहेर आलेले आहात.
हो हो
हे कुठंतरी काय म्हणू आपण त्याला नाइन्साफी काय असं वाटतं का?
नाही, खरं तर दुःखाची गोष्ट वाटते, कारण
हम्म.
मला आनंद बी तितकाच होतोय आणि दुःख तितकंच वाटतंय. काय माहिती का सर, दुःख या गोष्टीसाठी होतोय, चॅनलने मला काढलं, चॅनलचा डिसिजन आहे की घनश्यामला ठेवायचं नाही.
हम्म. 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 अगदी. हम्म.
चॅनलला काय वाटलं असेल ते वाटू दे, पण जेव्हा मी सहा आठवडे होतो तेव्हा अख्ख्या जनतेने बघितलं माझे टास्क खेळण्याची पद्धत, माझे ॲग्रेशन, मी घरात कसाही राहू द्या, टीम मध्ये असताना जर पुढच्या टीमला मी कधी जिंकून दिलंच नाही, मी कधी बी आमच्या टीमचा विचार केला आणि टीमसाठी खेळलो आणि टीम कधी पण जिंकायची, पण टास्क असतात, हार जीत होतेच, पण आम्ही कधी हारलो नाही.
बर. हम्म. हम्म. अगदी. हम्म. हम्म. नक्कीच, नक्कीच. हम्म. नक्कीच, नक्कीच.
नाही जिंकलो तर पुढच्याला जिंकून नाही दिला, पण आम्ही आमच्या टीम मध्ये राहून कधी हारपात करली नाही.
<laughs> नक्कीच. नक्कीच.
पण आज आणि आनंद काय होतोय की मला एक दुःख व्हायचं, मी जनतेपर्यंत पोहोचलो नाही, जनतेपर्यंत पोहोचलो नाही, पण जनतेने माझ्या डोक्यावरती एवढा आशीर्वाद ठेवला की मी नॉमिनेशन मध्ये आल्याच्या नंतर अरबाज पटेल असेल, निकिता तांबोळी असेल, त्यांना मागं घेतलं आणि जनतेने मला सपोर्ट केला आणि मला आजही मी त्यांच्या पुढे, पण चॅनलचा काय विचार असेल का चॅनललाच वाटलं आठवे पे म्हणून त्यांना काही जड गेला का, चॅनलचा निर्णय चॅनलवर मी बोलू शकत नाही.
हम्म. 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 होय. हम्म. अगदी. हम्म, हम्म. हम्म.
पण चॅनलला मी एकच सांगन, जर तुम्ही Bigg Boss show reality show म्हणताय ना, तिथं पण तुम्ही रियालिटीच राहिलं पाहिजे, कारण आम्ही रियालिटी दाखवतोय, तुम्ही पण रियालिटी दाखवा.
अगदी, अगदी. हम्म. हम्म. क्या बात है, नक्कीच.
कन्सेशन कमी आहे, वीक आहे हे कधी त्याला समजू नका, कारण त्याची गेम खेळण्याची ताकद आणि त्याची पॉवर एक वेगळीच असू शकते.
हम्म. हम्म. नक्कीच, नक्कीच, अगदीच बरोबर आहे. पण दादा, हा सीझन सर्वात जास्त पाहिलेला आहे आतापर्यंत, four point five T R P नाही आलेली आणखी.
हो.
काय सांगाल, या शोचा आपण हिस्सा झालो, त्या एक मिनिटात त्याचं फक्त काय व्यक्त कराल किंवा कसं वाटतं त्या शोचा हिस्सा झाल्यामुळे?
नाही, सगळ्यात महत्वाचं हा शोला टी आर पी देणारे सर्व जनतेचे रसिक मायबापाचे मनापासून जेवढे देवा तेवढे तुम्हाला धन्यवाद कमीच आहेत, कारण आमच्या आयुष्यातला बिग बॉस रियालिटी शो असा असेल की त्याला हायेस्ट टी आर पी दिला.
हम्म.
भले मी नाही, सगळ्या कलाकारांनी तितकीच मेहनत घेतली आणि सगळ्या कलाकारांचं तेवढीच मेहनत आहे, चॅनलची मेहनत आहे आणि तुम्ही सर्वांनी आमच्या मेहनतीला दाद देऊन तुम्ही टी आर पी वाढवलाय. हा टी आर पी बिग बॉसचा नाही तर हा टी आर पी जनतेचा टी आर पी.
क्या बात है, नक्कीच. पण एक काय सांगाल, बिग बॉस मध्ये दिवसभर जो तुमचा रुटीन असायचा कसा असायचा? सकाळी कधी उठायचं, कधी झोपायचं, एक एकच मिनिटात काय सांगाल?
जर एकच मिनिटात सांगायचं म्हणलं तर बिग बॉसचं रुटीन काय आम्हाला सांगता येणार नाही.
हम्म.
का माहिती का, ना तिथं घड्याळ होतं ना काही, ना तिथं ऊन पडलेलं होतं, काहीच कळत नव्हतं.
हम्म. अ, हम्म, हम्म.
जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा फक्त आवाज यायचा.
हा.
सकाळी गुड मॉर्निंगला गाणं वाजलं ना तेव्हा उठायचो.
सकाळ झाली म्हणायचं.
आणि हा गुड मॉर्निंगला गाणं वाजायचं, ते कधी वाजायचं काय वाजायचं ते आम्हाला माहित नाही.
अगदी. हम्म.
आणि संध्याकाळी एक लाईट लागायची, बल्ब चेंज व्हायचे लाईटी, तेव्हा जेवण बनवायचं.
हम्म. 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 <chuckles> अगदी अगदी.
हा दिवसा झोपायला अलाउड नाही आणि सगळ्या लाईट गेल्याच्या नंतर झोपायचं, हे रुटीन होतं.
हम्म. अगदी अगदी. नक्कीच.
तेवीस तासात काय घडतंय काय नाही हे माहित नाही. बाहेर जनतेला एक तासात काय दिसतंय हे माहित नाही.
<chuckles>
कारण जर एका तासात आपण भांडणं झालेत, तुमची आणि माझी भांडणं झालेत हे जनतेला दिसतंय, पण भांडणं कशाहून झालेत हे कारण दिसत नाही.
हा. बरोबर आहे. हम्म. ते अगदी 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 अगदी.
मग हे असं असतंय. आणि आम्हाला काय आज बोलतोय काय बाहेर दिसतंय हे माहित नाही.
हम्म. हम्म. म्हणजे दिवसही कळत नाही आणि रात्रही कळत नाही.
रात्रही कळत नाही, दिवसही कळत नाही, वेळ कळत नाही.
बरं बरं अगदी. आता जेव्हा तुम्ही बाहेर आलात शो मधून, तेव्हा आल्यानंतर हे गावाकडले लोक असतील किंवा जेव्हा आता मध्ये तर मोबाईल अलाउड नाही, जेव्हा तुमच्याकडे मोबाईल आला त्यावेळेस गावाकडले लोक असतील, सगळे लोक असतील, काय प्रतिक्रिया होत्या सगळ्यांच्या?
नाही. खरं तर गावाकडे आल्याच्या नंतर मला खूप भरून आलं बरं का सर, प्रथमतः सगळ्यांना, कारण माझ्यासाठी आयुष्यातला पहिलाच रियालिटी शो होता आणि कधी हरायची स्वप्न बघितलेली नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येकाला वाटतं जिंकलं पाहिजे, जिंकलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला खूप दुःख झालं. मला वाटायचं मी मराठी प्रेक्षकांच्या मनापर्यंत पोहोचलो नाही, मी त्यांच्यापर्यंत जाण्यात खूप कमी पडलो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
पण जेव्हा बाहेर आलो का तेव्हा मला अख्ख्या जनतेने फोन केले की घनश्याम आम्ही तुम्हाला वोट केलं, तुम्ही बाहेर आला नाही, तुम्हाला चॅनलने बाहेर घेतलंय, कारण आम्ही तुमच्या स्वतःच्या वोटिंग लाईन बघितल्यात, त्यामुळे तुम्ही खचून जाऊ नका, लढा.
हम्म. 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 अगदी अगदी. नक्कीच नक्कीच. हम्म.
तुमच्यासाठी आमच्या मनात कायम घनश्याम दरोड्यांचा मनात जागा जी आहे ना एक कप्पा, कायम त्याच्यावर कोणी करू शकत नाही, ती जागा कोणी घेऊ शकत नाही.
नक्की नक्की. नक्कीच नक्कीच.
त्यामुळे तुम्ही दुःख जाऊ होऊ नका देऊ.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं दुसरी जी लाईन होती का ती मला खूप आवडली.
हम्म. हम्म.
घनश्याम दरोडे तुम्ही जो बिग बॉस केलाय ना तो आजपर्यंत कोणीच केला नाही. का सगळी लोक डोक्याने खेळत होती, आम्हाला बाकीच्यांच्या फेक पर्सनॅलिटी दिसत होत्या, पण तुम्ही जी काही ओरिजिनल पर्सनॅलिटी दाखवली ना त्याला तुमचा सलाम आहे आमचा, की तुम्ही ट्रॉफी जिंको ना जिंको मराठी माणसांची मन जिंकलात.
हम्म. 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 क्या बात है. हम्म. हम्म.
हे वाक्य बोलल्याच्या नंतर माझ्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आलं.
क्या बात है.
म्हणलं तुम्ही खोटी कौतुक का करतायत, हरलोय मी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणले तुम्ही हरला नाहीत, अख्ख्या घरच्यांनी एका मेरीचा अपमान केला, तुमचा पान उतारा केला, पण त्या घरात घनश्याम दरोडे असा होता व्यक्ती की प्रत्येकाला आदर आणि सन्मान आणि महाराष्ट्राची संस्कृती जपणारा खेळाडू होता, विनोदी होता, चांगला होता, मजेदार होता, टाचोळी सिरियस होता.
क्या बात. हम्म. क्या हम्म.
जे आम्हाला पाहिजे होतं ते तुमच्यात दिसत होतं. कधी अंगावर आला तर शिंगावर घ्यायची धमक सुद्धा होती तुमच्यात.
नक्की. हम्म. क्या बात.
हे आम्हाला पाहिजे होतं आणि ते आम्ही तुमच्यात बघितलं.
म्हणलं मी तुमचा कायम ऋणी राहील.
नक्कीच नक्की. नाही, वोटिंगच्या बाबतीत मानावं लागेल, कारण मी स्वतः रिझल्ट चेक केले होते, तुम्हाला त्यावेळेसही चांगले वोटिंग होते आणि आजही त्याच वेळेस नाही, आजही निक्की आणि अरबाज जेव्हा काल नॉमिनेट झाले तेव्हाही ते खालीच आहेत, वोटिंग रिझल्ट पाहिले आहेत.
हो.
बरं, एक सरळ प्रश्न विचारतो, थेट साधा, कोण जिंकणार वाटते ट्रॉफी?
सर, सरळ आणि साधा प्रश्न विचारला तर तुम्हाला माहिती आहे अरबाज आणि मी किती क्लोज आहेत.
हम्म. अगदी अगदी.
अरबाजसाठी मी जीव पण देऊ शकतो, अरबाज माझ्यासाठी जीव पण देऊ शकतो.
क्या बात.
सूरज माझ्यासाठी लहान भाऊ आहे, घरातला भाऊ आहे.
अगदीच.
मी त्याला शब्द दिलता, जेव्हा केव्हा मला उभा राहायची तुझ्या पाठीमागं तेव्हा मी उभा राहीनच.
हम्म. हम्म.
मी नुसतं कॅमेऱ्यासाठी बोलत नाही, लोकांच्या देखाव्यासाठी बोलत नाही.
अगदी.
मी असा माणूस आहे, मी बोलतो कमी आणि काम करतो जास्त. बोलून दाखवण्यापेक्षा जेव्हा वेळ येते तेव्हा करतो. बाकीचे लोक मस्त म्हणतात, सूरज आम्ही तुझ्यासाठी लढणार, सूरज आम्ही तुझ्यासाठी उभे राहणार, सूरज आम्ही तुझ्यासाठी घर बांधणार.
हम्म. हम्म.
पण आणि ज्याला स्वतःच घर असून त्याला त्याच घरात नॉमिनेट करतात, ही बाकीच्यांची प्रवृत्ती.
हा.
पण माझी प्रवृत्ती अशी नाही, मी बोलतो तेच करतो. मी त्याला शब्द दिला, सूरज जेव्हा केव्हा मला तुझ्या पाठीमागे उभा राहायची वेळ येईल तेव्हा मी उभा राहील.
हम्म.
त्याने मला भलेही नॉमिनेट करू द्या, त्याने मला बोलू द्या, मला त्याचा अजिबात राग नाही.
हम्म. नक्कीच.
मी कायम आज मी घरातून बाहेर पडलो, मला असं वाटत नाही मी सूरजसाठी अनफेर खेळलो, फेर खेळलो.
हम्म. वा.
फेर जरी खेळला असलो ना, अनफेर खेळला असलो तरी सूरजला माझा पाठिंबा होता, हे मला खूप भारी वाटतंय.
हम्म. क्या बात है. नक्कीच.
आणि सूरजला मी कधी नॉमिनेट केलं नाही, त्यामुळं सूरज एक माझ्या घरातला आहे, मी त्याचा लहान भावासारखा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं सूरज आणि अरबाज मध्ये टस्सल होऊ शकते.
अच्छा, ओके ओके. बरं काय अं, तुम्ही आता अरबाज तर तुमचे खूप क्लोज फ्रेंड होते, तुम्ही आता म्हणालात जीवही देऊ शकतो वगैरे, पण तुम्ही बाहेर येताना ते कॉईन सूरजला दिले, त्याच्या मा- मागचं काय लॉजिक होतं बरं?
हो सर, कसं आहे, मी एकतर मैत्री जपणारा माणूस आहे, मी एकतर शब्द देणारा माणूस आहे.
हम्म. अगदीच.
मी सूरजला सांगितलं होतं आणि अरबाजला त्यांनाही सांगितलं होतं, माझं पहिलं तुम्ही जरी माझे क्लोज असले तरी माझं पहिलं प्राधान्य सूरजलाच असेल.
हम्म. हम्म. वा, क्या बात है.
हा, कारण सूरज घरात आल्यापासून मी त्याला शब्द दिलाय आणि शब्द देण्यापेक्षा तो एक मराठी माणूस आहे, त्याला गरज आहे, त्याला आई वडील नसले, भाऊ नसला तरी त्याला आई वडिलांची भावाची उणीव भासून द्यायची नाही.
हम्म. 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 वा. हम्म. वा.
त्याचा लहान भाऊ म्हणून जेव्हा जेव्हा लहान भाऊ म्हणून मिरवण्यापेक्षा जेव्हा जेव्हा लहान भावाचं कर्तव्य येईल ना तेव्हा मी, तुम्ही सगळे माझ्या समोर असले तरी मी ते कर्तव्य पार पाडेलच.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचा, माझा वैभव बी क्लोज होता, अरबाज बी क्लोज होता, इकडं निक्की तांबोळी बी क्लोज होती.
वा. हम्म.
तर मला वैभव अरबाज मध्ये त्या कॉईनसाठी फूट पाडायची नव्हती.
वा, क्या बात है.
हा, आणि मला वाटत होतं अरबाजकडे कोणी मला सूरज चांगला कॉईनचा वापर करू शकतो. उद्या जर चुकून सूरज नॉमिनेट झाला, बिग बॉसचा खेळ आहे, काही होऊ शकतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याला जर कॉईन असला आणि रितेश सर जर म्हणले एक कॉईन तू देऊ जमा कर, तुला आम्ही घरात ठेवू, तर तो कॉईन माझ्यासाठी उपयोगी असणार आहे.
हम्म. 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 वा.
त्याचं त्या कॉईनवर आयुष्य घडू शकतंय. त्यामुळं मला त्यावेळी सुचलं या कॉईनची गरज अरबाजपेक्षा वैभवपेक्षा सूरजला जास्त गरज आहे, कारण त्याच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे.
हम्म. अगदी अगदी अगदी, नक्कीच नक्कीच. बरं, आता थोडंसं आपल्या नॉर्मल जीवनाकडे येऊया. बिग बॉस मधून जेव्हा बाहेर आलात तेव्हा आता पहिल्यापेक्षा जास्त प्रसिद्धी वाढल्यासारखी वाटते का? कॉल्स येणं कोणाचे किंवा सारखं असं काही?
सर, प्रसिद्धी वाढो ना वाढो, पण जनतेच्या मनात कुठेतरी आमच्याबद्दल जागा आहे, हे भारी वाटतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
रसिक मायबापाने खूप साथ दिली आणि प्रसिद्धीसाठी करण्यापेक्षा लोकांना काय लागतंय, जनतेला काय लागतंय हे केलं पाहिजे.
हम्म. वा.
रियालिटी शो आहे ना, तिथं रिअल राहा,
हम्म. अगदी, क्या बात.
खोटे वागू नका.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पर्सनॅलिटी तुमची दावा, शब्द देताय शब्द पाळा.
हम्म. बरोबर आहे.
हा, लोक काय करतात, बाहेरच्या दुनिया बघते, बाहेरची दुनिया बघते, त्यामुळे फेक वागतायत.
हम्म. हम्म.
फेक वागण्याच्या नादात तुम्ही फेक दिसताय.
वा.
ओरिजिनल ऍक्सेप्ट करताय ना, जनताही तुम्हाला ऍक्सेप्ट करेल, पण फेक तुम्हाला कधीच ऍक्सेप्ट करणार नाही.
नक्कीच. नक्कीच नक्कीच, अगदीच. पण आता काय आहे की शोच्या नंतर तुम्ही बाहेर आलात, खूप अ, जणांनी शो पाहिलाय, महाराष्ट्राने पाहिलाय, मग ऑफर येतात का कुठल्या चित्रपटाच्या, काही काही फोन वगैरे अशात काही गाणं, चित्रपट काही वगैरे?
हो, येत आहेत, ऑफर येत आहेत, चालू आहे विचार करायचं, कारण हे कुठेतरी दुःख आहे मनातलं, होरपळलेलो आहे, त्या दुःखातून बाहेर पडायचं धाडसही होत नाही. पण फॅन फॉलोअर्स असलं ना, खूप मोठी जबाबदारी असते.
हम्म. नक्की.
त्यांच्या तोंडाकडेही पाहावं लागतंय, त्यांच्याकडेही बघावं लागतंय, त्यांच्यासाठी परत धडाडीने उभा राहावं लागतंय.
अगदी अगदी.
काल मला एका फॉलो फॅनचा फोन आला, घनश्याम दादा जसा तुम्ही शो सोडलाय, तुम्हाला आमचं फेक वाटेल, पण तुम्ही आमच्या घरी या, बघा, माझ्या घरच्यांना विचारा, आमची मुलं अक्षरशः रडतायत का मी तीन दिवस जेवण केलं नाही, तुम्ही शो सोडलाय तर.
हम्म. हम्म. वा.
म्हणलं दादा मला तो रियालिटी शो महत्वाचा नाही, मला तुम्ही महत्वाचे, तुम्ही जेवण करा, तुम्ही अन्न वर्ज्य करू नका, कारण मी तुमच्यासाठी करतोय.
क्या बात.
तुम्ही जर माझ्यासाठी डोळ्यात पाणी आणलं तर हे जमणार नाही. तो म्हणला दादा तुम्ही इतकं चांगलं खेळत होता, पण चॅनलने जे केलंय तुमच्या संग हे आम्हाला आवडलं नाही.
अगदी अगदी.
मी म्हणलं काही करूया, तुम्ही जर जेवला नाहीत मला चॅनलचा फरक पडत नाही, मी पुन्हा लढेल, पण तुम्ही जेवला नाही तर मला फरक पडतो.
नक्कीच. वा. नक्कीच.
तुम्ही जेवण करा, तुम्ही खरी ताकद तुम्हीच माझी.
या.
क्या बात है. नक्की.
चॅनल माझी ताकद नाही, तुम्ही माझी ताकद आहे.
वा वा वा. अगदी अगदी अगदी.
रियालिटी शो माझी ताकद नाही, माझी जनता ताकद आहे.
वा.
माझ्या नशिबात तुमच्या आशीर्वादाने असेल तर परत मी उभा रियालिटी शो करेल.
क्या बात. नक्कीच.
पण तुम्ही जर डाळलात, तुम्ही जर हार मानली, आपला माणूस बाहेर आलाय, परत मला उभा करता येणार नाही.
हम्म. हम्म.
कारण माझा कार्यकर्ता हा माझा जीव आहे, माझा माणूस माझा हक्काचा माणूस आहे, तो मला गमवायचा नाही.
वा, क्या बात है. वा वा
असे मी जनतेसाठी हजारो रियालिटी शो गमवेल, पण जनता गमवू शकत नाही.
वा, क्या बात है. नक्कीच.
त्यामुळे ते म्हणला मी जेवण करतो. म्हणलं बाबा जेवण करा, तुम्ही काळजी करू नका, आपण शो हारलोय, जीवन हारलेलो नाही.
वा. हम्म. क्या बात है. वा वा वा.
हे कुठेतरी त्यांना धडारी द्यावं लागते, मनातून जरी खचलं तरी त्यांना सांगावं लागतंय दादा तुमचा खंबीर आहे.
अगदीच अगदी. वा.
त्यांना माहिती दादा हवे आहेत, दादांचं मन तुटकं आहे, वरून टणक दिसतात पण आतून कसे आहेत, पण त्यांच्यासाठी बघावं लागतंय.
हम्म.
बरेच जणांचे फोन येत आहेत, चॅनलवर का आम्ही कारवाई करू का, चॅनलचं बघू का?
हम्म. वा.
नका बघू, काय न करू, कारण तुमच्यासाठी मी अडचणीत येऊ शकतोय, पण माझ्यासाठी माझा कार्यकर्ता मला कधीही अडचणीत आणायचा नाही.
वा. वा.
हा, मी बाहेर आलोय, माझ्या नशिबाने आलोय, पण तुमच्या मनात मी जागा करून आलोय याच्यापेक्षा मला काय महत्वाचं नाही.
वा.
माझी ट्रॉफी तुम्ही, मला शोच्या ट्रॉफीची गरज नाही, माझी ट्रॉफी जनता आहे.
हम्म. अगदीच. ठीक आहे. आता आम्ही तुम्ही एक चार ते पाच वर्षापूर्वी का दोन तीन वर्षापूर्वी चाकरवाडला आले होते, त्यावेळेस आपल्या आमच्या मित्राचंच ऍक्च्युअली ते चॅनल होतं.
हो.
तर त्यावेळेसची तुमची फीस मला आठवते किती घेतली, तर आता काय सांगाल की एका कार्यक्रमाचे घनश्याम दादा किती घेणार?
नाही, घनश्याम दादा घेण्यापेक्षा जनतेसाठी घनश्याम दादा कायम उभा राहणार.
क्या बात है.
हा, कारण सगळ्यांनी बघितलेली घनश्याम दादाची परिस्थिती काय, अंबानी टाटा नाही.
<laughs> वा वा वा. अच्छा. वा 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 वा.
हा, घनश्याम मिडियम वर्गातला आहे.
क्या बात है. वा वा.
घनश्यामला जगण्यासाठी, मला जगण्यासाठी म्हणण्यापेक्षा गाडी, ड्रायव्हर आहे, टीम आहे, त्यांच्यासाठी सुद्धा करावं लागतंय.
हम्म. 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 अगदीच.
त्यामुळं फीस पेक्षा गाडीला तर आपण म्हणू शकत नाही तू चल, त्यामुळं जे काही आर्थिक गोष्टी आहेत, त्या बघूनच करावं लागतील.
अगदीच अगदीच. हम्म. नक्की नक्की नक्की.
पण घनश्याम दादा जनतेसाठी कायम सदैव फीस सोडून सुद्धा उभा राहणार, हा माझा शब्द आहे.
हा.
आणि तुम्हाला एक सांगू का, तुम्ही प्रश्न विचारला ना, हे बिग बॉस एक निमित्त आहे.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
घनश्याम दादा बिग बॉसच्या आधीच सगळ्यांना नाही नाही माहिती म्हणण्यापेक्षा फीचा कधी घनश्याम दादाने विचार केला नाही.
माहित अगदी. वा.
फी घनश्याम दादाच्या डोक्यात नसतेच.
वा, क्या बात है.
हा, तो फी साठी करत नाही, जनतेसाठी करतात, हे अख्ख्या जनतेला माहिती. त्यामुळे फीचा आमच्या काही डोक्यात नाही.
नक्कीच नक्कीच. वा वा, क्या बात है. बरं, आता ज्यावेळेस तुम्ही शो सोडून घरी आले, थोडं आई वडिलांना वाईट वाटलं, त्यांची काय होती एक प्रतिक्रिया आल्यानंतर इथे?
नाही, खरं तर माझ्या आयुष्यात वेगळंच घडलं.
हम्म.
प्रत्येक आई वडिलांच्या मनात वाईट वाटतच, आपल्या मुलाने शो सोडून यायला नव्हतं पाहिजे, शो सोडून नव्हतं यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या बाबतीत ती गोष्ट विरुद्ध घडली. कारण जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते.
हम्म.
कारण ते म्हणले आम्हाला शो सोडलेल्याचं दुःख नाही, तो दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात आला असता तरी आम्ही आनंदित होतो, कारण तो शो मध्ये गेला हीच आमच्यासाठी ट्रॉफी जिंकलेला आहे.
हम्म. वा. हम्म. वा.
पण आनंद या गोष्टीचा वाटतो, तो प्रत्येकाची मन जिंकून बाहेर आलास, मराठी कलाकारांचा कधी अपमान नाही केलास, त्यांना कायम त्यांच्या दर्जाने त्यांचा जो अधिकार होता त्यांना त्याच अधिकाराने, त्याच कुठलाही तुझा शत्रू असो, अख्ख्या घरात तुला शत्रू वाटायचे, पण तुझ्या शत्रूला सुद्धा तुझ्या शत्रूसारखी कधी वागणूक दिली नाही, मित्रासारखीच वागणूक दिली आणि शत्रूला कधी तो कुमकुवत समजलं नाही.
हम्म. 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 हम्म.
ही प्रत्येकाने डोक्यात भावना ठेवली पाहिजे.
हम्म.
शत्रू असला तरी त्याला कधी त्याच्या उंचीवरून त्याच्या करिअरवरून बदललं नाही बोललं पाहिजे.
वा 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 वा.
तो गेम खेळत होतास, पण गेम झाल्यावर तो लगेच पलटायचा माणूस की सगळे घरातले आपली माणसं एकत्र येऊया.
हम्म. हम्म. हो.
तो डोक्यात कधी राग धरून प्रत्येकासंग मानला नाही, हे चला गेम मध्ये असं झालंय, गेम मध्ये तसं झालंय.
हम्म.
गेमला गेमच्या जागेवर ठेवलं आणि घरातल्या सदस्यांना घरच्यासारखी वागणूक दिली.
वा.
हे आमचं भाग्य म्हणावं लागेल, हे त्यांना कौतुक वाटलं.
नक्की नक्की.
ट्रॉफी तर कोणी जिंकू दे, ते म्हणले तू जर ट्रॉफी जिंकली असती, पण या सेलिब्रिटींना पायाखाली तोडून यांचा अपमान करून जर ट्रॉफी जिंकला असता तर आम्हाला आयुष्यभर हिनवत राहिलं असतं.
अगदी. हम्म. क्या?
घनश्याम ट्रॉफी जिंकला, पण त्यांनी कलाकारांची कधीच कदर केली नाही. हे आज आम्हाला दुःख वाटत नाही.
हम्म.
घनश्याम ट्रॉफी नाही जिंकला तरी मराठी माणसांची मन जिंकली आणि ते आयुष्यभर आमच्यासाठी ट्रॉफी.
हम्म. वा वा. नक्कीच. शेवटचा प्रश्न विचारतोय, ट्रोलिंग खूप झालंय, तर या ट्रोलिंगला ज्यावेळेस तुम्ही कमेंट वाचता, ज्यावेळेस हे करता वगैरे, त्यावेळेस असं वाईट वाटत नाही का?
हो
याला कसं समोर जाता तुम्ही?
नाही सर, कसं आहे, जनतेचे एक विचार असतात, ट्रोलिंगच्या माध्यमातून को आहे ना माझ्या चुका ते दाखवतात.
हम्म. हम्म.
जे मला ट्रोलिंग करतात त्यांचाही मी आदर सन्मान करतो, जे मला साथ देतात त्यांचाही मी आदर सन्मानच करतो.
हम्म. हम्म.
कारण ट्रोलिंग करून मला ते चुका दावत असतात, घनश्याम तू कुठं काय चुकतोय.
हम्म.
माझी माणसं माझ्या बरोबर आहेत, त्यामुळे ते मला ट्रोल करू शकत नाही.
अगदी.
ट्रोल करू शकत नाही म्हणजे माझ्या चुका सांगू शकत नाही, कारण आपला माणूस आहे.
हम्म.
पण हे ट्रोलिंग करणाऱ्या जनतेचे मी मनापासून आभार मानेन. कसं आहे सर, पण ट्रोल करताना मी प्रत्येकाला एकच सांगेन, तुम्ही जर काही विरोधात राहिलात ना विरोधातच राहा, दोन मिनिटात भाषा पलटू नका.
बरोबर आहे, बरोबर. वा.
कॉईनच्या आधी मला इतके बोलत होते, कॉईन दिल्याच्या नंतर परत तेच कौतुक झालं.
ट्रू ट्रू. अगदी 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 अगदी.
हा, ट्रोल करणाऱ्यांनी सुद्धा कौतुक केलं.
केलं केलं, अगदी केलं, अगदी.
हो, आणि कॉईन द्यायच्या आधी सुद्धा कौतुक केलं.
नक्की.
म्हणजे मी कॉईन कौतुकासाठी दिला नाही, जे माझ्या मनात वाटत होतं ते दिलं.
हम्म. क्या बात है.
हा, त्यामुळं मी ट्रोल करणाऱ्यांचं एवढं मनावर घेत नाही, कारण त्या नाण्याच्या दोन्ही बाजू बघत नाही.
हम्म.
चला एक बोलतोय, चला आपणही बोलून घेऊया. आणि प्रत्येकाचा विचार करणं एवढं सोपं गोष्ट नाही.
नक्कीच.
जे माझ्या बरोबर आहे त्यांचा विचार मी दहा पटीने करतो, पण ट्रोल करणाऱ्यांकडे मी लक्ष देत नाही, कारण दोन्ही बाजू मैदानात राहायचं म्हणलं ट्रोल करणाऱ्यांकडे लक्ष द्यावं लागतंय, नाही करणाऱ्यांकडे लक्ष द्यावं लागतंय.
वा वा. हम्म. अगदी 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 अगदी.
हा, मैदानात उतरलं, दहा जण आपल्या बरोबर नसले ना, दोन जर माझ्या बरोबर असले ना तरी मला माहिती ही दहा जणांना भारी.
नक्कीच. हम्म. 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 अगदीच क्या.
एवढा माझ्यावर माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि माझा ते आत्मसन्मान करतात, त्यामुळं मला ट्रोल करणाऱ्यांचा फरक पडत नाही.
हम्म. हम्म.
आणि रसिक मायबापांचे सुद्धा मनापासून आभार. तुम्हाला ट्रोल करायचं असेल तर बिनधास्त ट्रोल करा, नसेल करायचं तर नका करू. मी तुम्हाला कधी बोलणार नाही, कारण घनश्याम दरोडे तुमचा माणूस आहे, तुम्हाला हक्क आहे, बोला.
वा.
लोक तुमच्या ट्रोलवर राहणार, जगायणार, मी असा नव्हतो, मी तसं होतो, पण मी तुम्हाला कधी सांगणार नाही मी असा आहे, मी तसा आहे. का मला गरज पडत नाही, कारण मी रिअल पर्सनॅलिटी माझी रिअल आहे आणि ते मी कायम तुम्हाला दाखवण्यापेक्षा दिसून येईल.
वा. वा वा. नक्कीच नक्कीच. खूप खूप thank you, तुम्ही या शोसाठी थोडासा वेळ दिलात.